विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त GM संस्थेतर्फे बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची स्थापना करण्यात आली.
GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही बुधवारपेठ मिलिंदनगर GM चौक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस GM संस्थेचे मार्गदर्शक दत्ता वाघमारे आणि GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी GM संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, संजय पोळ, उमेश लोंढे, दत्ता शिंदे, मुकेश सोनोने, कनिष्क वाघमारे, कुंदन वाघमारे, निहाल क्षीरसागर, अझहर शेख, अभि क्षीरसागर, अजय इंगळे, आप्पासाहेब गायकवाड, अभिनंदन गायकवाड, अनिकेत तळभंडारे, सोहिल शिरसे, सिद्धार्थ बनसोडे, रवी कांबळे, डॅनी रामगल, सुशांत साळवे, यशपाल कांबळे आदींची उपस्थिती होती.